सोळा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर nasa च्या Apollo 11 या अंतराळयानाने अवकाशात झेप घेतली आणि मानवी इतिहासात एक नवीन चॅप्टर लिहिला गेला. आणि हा चॅप्टर होता मानवाला चंद्रावर उतरवण्याचा व त्यांना तिथून पुन्हा सुखरूप पृथ्वीवर आणण्याचा. काय होतंय संपूर्ण मिशन? सगळे बोलतात तसा हा एक यशस्वी प्रयत्न होता की कोणती दुसरीच कॉन्स्पिरसी? याच प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. नमस्कार, मी उदय आणि तुम्ही पाहताय Rajwardhan info.
I believe that this nation should commit itself to achieving the goal before this decade is out of landing a man on the moon and returning him safely to the earth. No single space project in this period will be more impressive to mankind or more important for the long range.
हा काळ कोल्ड वॉरचा होता आणि त्यातच एक स्पर्धा नव्याने सुरू झाली होती आणि ती स्पर्धा होती space रेसची. रशियाने चार ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्नला आपला पहिला मानवनिर्मित उपग्रह स्पुटनिक वन अवकाशात सोडला होता आणि या space रेसमध्ये स्वतःचे स्थान प्रथम क्रमांकावर निश्चित केले होते. त्यानंतर अमेरिकेने या क्षेत्रात स्वतःचा दबदबा निर्माण करण्यासाठी एका space मिशनची आखणी करण्यास सुरुवात केली. प्रेसिडेंट जॉन एफ केनेडी म्हणजे जे एफ केंनी एकोणीसशे साठच्या एका भाषणात त्यांनी या बाबतीत सांगितले की हे दशक संपायच्या आत ते मानवाला चंद्रावर उतरवतील व सुखरूप परतही आणतील.
Before this decade is out, of landing a man on the moon and returning him safely to the earth.
आणि त्यासाठी जे मिशन आखले गेले ते होते अपोलो मिशन. त्यातीलच Apollo 11 मिशन हे एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये nasa द्वारे लॉन्च केलेले एक ऐतिहासिक अंतरिक्ष मिशन आहे. या मिशनमध्ये मानवांनी पहिल्यांदाच अंतरिक्ष यात्रेची संधी मिळवली आणि ते पूर्णपणे सुरक्षित पृथ्वीवर परतही आले. Apollo 11 या मिशनने मानवाच्या संशोधनांचे नवीन प्रतिष्ठित मार्ग उघडले आणि त्याच्या प्रगतीत नव्या विकासाद्वारे मानवी सामर्थ्याची प्रतिभा दर्शवली. या सर्व अपोलो मोहिमांवर तब्बल चार लाख लोकांनी काम केलं, म्हणजे जवळपास चार लाख लोकांनी या मिशन्सवर काम केलं आणि याचा खर्च होता पंचवीस बिलियन डॉलर्स. Apollo 11 सोळा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी सॅटर्न फाईव्ह या रॉकेटच्या सहाय्याने हे यान लॉन्च केलं गेलं. मानवांना चंद्रावर लँड करणे व त्यांना सुरक्षित परतही आणणे, तसेच चंद्रावरील काही घटकांची माहिती घेणे, त्यांचे काही सॅम्पल्स कलेक्ट करणे व त्याचप्रमाणे तिथे काही प्रयोग करणे ही या मिशनची मुख्य उद्दिष्टे होती. या moon मिशनच्या वेळी अपोलो इलेव्हनचे तीन अंतरिक्ष यात्री neil armstrong, बज ऑल्ड्रिन आणि मायकल कॉलिन्स यांना अवकाशात जाण्याची संधी मिळाली. Apollo 11 या अंतराळ यानाचे दोन विभाग होते. एक होतं कमांड मॉड्यूल आणि दुसरं होतं लुनार मॉड्यूल.
यात पृथ्वीवरून चंद्रापर्यंत नेणाऱ्या मुख्य यानाला, की जे चंद्राभोवती फिरत राहिले होते, या यानाला कमांड मॉड्यूल असे म्हणत व ज्या यानाने चंद्रावर landing केले त्या यानाला ते लुनार मॉड्यूल असे म्हणत. पृथ्वीच्या कक्षेचा वापर करून चंद्राच्या कक्षेत पोहोचण्याचं उद्दिष्ट होतं. neil armstrong व बज ऑल्ड्रिन हे लुनर मॉड्यूलमध्ये जाणार होते, तर मायकल कॉलिन्स हे कमांड मॉड्यूलमध्ये राहून चंद्राच्या कक्षेत फिरत राहणार होते. वीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर याच लुनर मॉड्यूलने पहिल्यांदा चंद्रावर landing केली. चंद्रावर उतरण्यासाठी ठरवण्यात आलेल्या जागेपासून लुनर मॉड्यूल बरंच दूरवर उतरलं. चंद्रावर पोहोचताच Houston, Tranquility Base here, Eagle is landed हा चंद्रावरून आलेला संदेश जगभर दूरचित्रवाणी आणि रेडिओवरून दिला गेला. That's a one small step for man, that's a one giant leap for mankind. Lunar module land झाल्यानंतर नील आर्मस्ट्रॉंगने चंद्रभूमीवर पहिले पाऊल टाकताना हे ऐतिहासिक वाक्य बोलले. जेव्हा एडविन ऑल्ड्रिन किंवा बज ऑल्ड्रिन आणि neil armstrong बाहेर निघाले तेव्हा त्यांनी चंद्रावर भरपूर फोटो काढले. यात ते ऐतिहासिक फोटोज पण आहेत ज्यात चंद्रावर त्यांच्या बुटांचे निशाण दिसतात. त्यांनी सोबत अमेरिकेचा झेंडा पण नेला होता, जो दोघांनी मिळून चंद्रावर फडकवला. यात झेंडा पूर्ण उघडू शकला नाही, ज्यामुळे असं वाटतंय की झेंडा चंद्रावर फडकत आहे. यामुळेही एका वेगळ्या कॉन्स्पिरसी थेअरीला चालना मिळाली होती, पण तीही नंतर खंडित झाली. त्यानंतर त्यांनी चंद्राच्या पृष्ठभागावरच्या मातीचे नमुने घेतले. त्यांनी एकवीस पूर्णांक पंचावन्न किलो माती पृथ्वीवर आणली. नील आणि ऑल्ड्रिन चंद्रावर एकवीस तास एकतीस मिनिट राहिले, पण या सर्वानंतर त्यांना पुन्हा कमांड मॉड्यूलला अटॅच होऊन पृथ्वीवर सुरक्षितही यायचे होते. चंद्रावरून परतताना त्यांच्यासोबत एक घटना घडली. त्यांच्याकडून लुनर मॉड्यूल मधला एक स्विच तुटला, जो त्यांना चंद्रावरून पृथ्वीवर परत येण्यासाठी फार महत्वाचा होता. जर हा स्विच चालला नसता तर हे दोन्ही अंतराळवीर कायमचे अंतराळातच राहिले असते. अशातच ऑल्ड्रिनने मोठ्या हुशारीने एका बॉल पेनला त्या स्विचच्या जागी लावले. दोघांनी त्या पेनानेच स्विचचे काम करून घेतले आणि यानाने पुन्हा चंद्रावरून पृथ्वीच्या दिशेने उड्डाण घेतले. चोवीस जुलै रोजी ते पॅसिफिक महासागरावर उतरले. हे पहिलं moon landing जगभरातल्या तब्बल सहाशे पन्नास दशलक्ष लोकांनी पाहिल्याचा अंदाज आहे. एकोणीसशे बहात्तरच्या अखेरपर्यंत अमेरिकेच्या सहा मोहिमांद्वारे चंद्रावर बारा अंतराळवीर उतरले होते. पण या अपोलो इलेव्हन मिशनने अमेरिकेची काही वेगळी छाप जगावर सोडली. या अपोलो इलेव्हन मिशनची सफलता प्रेसिडेंट जॉन एफ केनेडीच्या एकोणीसशे साठ मध्ये दिलेल्या लक्ष्याची पूर्तता होती. या मिशनने संयुक्त राज्यांच्या सामर्थ्याची आणि सोव्हिएत संघासह या space रेसमध्ये आपल्या स्थानाची महत्वपूर्ण सफलता प्राप्त केली. चंद्राच्या संरचनेची आणि इतिहासाच्या माहितीसाठी अपोलो इलेव्हन मिशनने महत्वपूर्ण वैज्ञानिक माहिती मिळवली.
Apollo eleven mission हे मानव इतिहासातील अत्यंत महत्त्वाच्या सफलतांमध्ये अग्रस्थानावर आहे. Apollo eleven मिशन हे मानव इतिहासातील अत्यंत महत्त्वपूर्ण बेस आहे. याच्या माध्यमातून आपल्याला अंतरिक्षाच्या अगणित गूढ गोष्टी समजल्या. त्याचप्रमाणे आपल्याला एका दुसऱ्या दुनियेत नेणारा महत्त्वाचा प्रवास अनुभवण्याची संधी मिळाली. Apollo eleven मिशनमुळे सायंटिफिक आणि टेक्नॉलॉजिकल क्षेत्रात खूप मोठी प्रगती झाली. विज्ञानातल्या सर्व विषयांच्या उद्योजकांना अधिक सूचना मिळवायला साधने मिळाली व तसेच Apollo eleven मिशनने मानव प्रतिष्ठेच्या नव्या मार्गाची द्वारेही उघडली आणि आपल्याला या जीवन सफरीच्या महत्त्वपूर्ण आकांक्षेला पूर्ण करण्याची प्रेरणा दिली. तर मित्रांनो, ही होती Apollo eleven मिशनची थोडक्यात माहिती. या व्यतिरिक्त जर तुम्हाला याबद्दल काही माहित असेल तर आम्हाला ते कॉमेंट करायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासोबत. धन्यवाद.